पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, एखादी गोष्ट उभी करायला अक्कल लागते. जिथे अक्कल नाही अशांना त्यांची जागा दाखवावी लागेल. राजकारणात चुकीचं काम जुन्या आमदारांकडून होत असेल तर तो निकाल तुम्हाला हाती घ्यावा लागेल, त्याच्या हातातली सत्ता काढून घ्यावी लागेल असं म्हणत sharad pawar यांनी जुन्नरची सभा गाजवली आणि अजित पवार गटाचे उमेदवार अतुल बेनके यांच्यावर सडकून टीका केली. जुन्नरकरांनीही पवारांच्या भाषणाला भरघोस प्रतिसाद दिलेला दिसला. जुन्नर विधानसभा मतदारसंघातले त्यांच्या पक्षाचे उमेदवार सत्यशील शेरकर यांच्या प्रचारासाठी sharad pawar बोलत होते. सत्यशील शेरकर यांच्या प्रचार सभेला मिळालेला प्रतिसाद पाहिल्यानंतर पुन्हा एकदा त्या वाक्याची प्रचिती आली, म्हातारं जिकडं फिरतंय तिकडं चांगभलं होतंय. मग आता शरद पवारांनी जुन्नरमध्ये येऊन जे वातावरण तापवलंय त्याचा सत्यशील शेरकरांना किती फायदा होईल? शेरकरांनी अतुल बेनके यांच्या पुढचं आव्हान अवघड केलंय का? काय आहे जुन्नर विधानसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय परिस्थिती आणि शरद पवारांनी सभा घेऊन लढाई शेरकरांकडे झुकवली आहे का? त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, जुन्नरच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलायचं झालंच तर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ साली अतुल बेनके यांचे वडील वल्लभ बेनके यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर जुन्नरमध्ये विजय मिळवलेला होता. त्यावेळी sharad pawar यांनी त्यांना मोठी ताकद पुरवलेली होती. पुढे दोन हजार चौदा साली शरद सोनवणे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निवडणूक लढवत तिथं विजय मिळवला. दोन हजार एकोणीस साली त्यांनी मनसेतून शिवसेनेत प्रवेश केला, उमेदवारीही मिळवली. मात्र त्यावेळी एकसंध राष्ट्रवादीकडून लढलेल्या अतुल बेनके यांनी त्यांचा पराभव केला. आशा बुचके यांनी केलेली बंडखोरी शरद सोनवणे यांना चांगलीच भोवली होती. दोन हजार एकोणीस साली अतुल बेनके यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न तर शरद सोनवणे यांना पासष्ट हजार आठशे नव्वद आणि आशाताई बुचके यांना पन्नास हजार एक्केचाळीस मतं पडली होती. पण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात तीन मोठे भूकंप झाले आणि त्यात सगळी परिस्थिती चिघळून गेली. सध्या राज्यात राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानं मतदारसंघातही त्याचे पडसाद उमटू लागलेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आमदार अतुल बेनके यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. मात्र तो निर्णय स्थानिक राष्ट्रवादी आणि पवारांच्या समर्थकांना जास्त आवडला नाही, कारण त्यानंतर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जुन्नरमधून sharad pawar गटाच्या अमोल कोल्हे यांना मताधिक्य मिळालं. मतदारांनी पवारांच्या नेतृत्वावर विश्वास टाकला आणि त्यामुळे बेनके यांची झोप उडाली. अगदीच सांगायचं म्हटलं तर राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जुन्नरमधून एक्कावन्न हजार तीनशे त्र्याण्णव मतांचं लीड घेतलं होतं आणि त्यामागं सत्यशील शेरकर यांच्यासोबतच मोहित ढमाले, अनंतराव चौगुले, तुषार थोरात, बाळासाहेब दांगट आणि माऊली खंडागळे अशा सर्व नेत्यांचा परफेक्ट नियोजनाचा हात होता असं सांगितलं जातं. परिणामी यापैकी बरेच उमेदवार विधानसभेसाठी इच्छुक होते, पण अतुल बेनके यांना पाडण्यासाठी शरद पवारांनी जुन्नरमध्ये त्यांचा उमेदवार आधीच हेरला होता असं म्हणतात.
लोकसभेनंतर शरद पवारांनी Junnar मध्ये चार पाच वेळा भेटी दिल्या आणि सत्यशील शेरकर यांना ताकद देणं सुरू केलं होतं. एका बाजूला शरद पवारांची मर्जी आणि दुसऱ्या बाजूला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची साथ, यामुळे शेरकर स्ट्रॉंग उमेदवार म्हणून समोर आले होते. त्याचबरोबर आता महाविकास आघाडीकडून शेरकर यांना मोहित ढमाले, अनंतराव चौगुले, तुषार थोरात, बाळासाहेब दांगट आणि माऊली खंडागळे यासारख्या खमक्या नेत्यांची साथ मिळत आहे आणि म्हणूनच Junnar मध्ये सत्यशील शेरकरांचं पारडं जड राहू शकतं असं स्थानिक जाणकार सांगतायत. आता हे झालं सद्य परिस्थितीबद्दल, पण विशेष गोष्ट सांगायची म्हणजे लोकसभेनंतर जेव्हा राज्याला विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली तेव्हा महायुतीच्या घटक पक्षातील नेत्यांनी शरद पवार गटाची वाट धरायला सुरुवात केली होती. त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे. शरद पवारांनी लोकसभेला ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं दहा पैकी आठ जागा जिंकून आणत आपला महाराष्ट्राच्या राजकारणावर अजून कसा होल्ड आहे हे सिद्ध केलं होतं. दरम्यान शरद पवार यांची भेट घेणाऱ्या नेत्यांमध्ये एक महत्वाचं नाव होतं, ते म्हणजे अजितदादा गटाचे उमेदवार आणि Junnarचे आमदार अतुल बेनके यांचं. ज्यावेळी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि ते शरद पवार यांच्या कार्यक्रमात दिसून आले तेव्हा सगळीकडे चर्चा रंगली होती की अतुल बेनके विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर शरद पवार गटात प्रवेश करणार. पण अतुल बेनके यांनी तसं केलं नाही. हा, पण त्यांच्या त्या भूमिकेमुळं तेव्हा संशय मात्र निर्माण झाला होता. त्यावेळी त्या चर्चेबद्दल स्पष्टीकरण देण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. ते म्हणाले होते, मी जरी अजित पवार गटाकडून असलो तरी माझे विचार मात्र शरद पवार साहेबांसारखे आहेत. जरी मी घड्याळ चिन्हावर विधानसभा निवडणूक लढणार असलो तरी माझी लढाई शरद पवारांच्या विरुद्ध आहे असं समजायचं कोणी कारण नाही. सध्या शिरूरचे खासदार अमोल कोल्हे आहेत आणि ते आणि मी एकत्र राहून पुढची पाच वर्ष काम करणार आहोत असं सांगून अतुल बेनके यांनी तेव्हा शरद पवार यांच्या स्वागताचे बॅनर सुद्धा Junnar मध्ये लावले होते. तेव्हा त्यांनी शरद पवार समर्थकांकडून सिंपती मिळवण्यासाठी हा प्रकार केल्याचा आरोप शरद पवार गटाने केला होता. पण अजितदादा गटात असून सुद्धा अतुल बेनके यांनी केलेली ही कृती पाहिल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की शरद पवार हा फॅक्टर जुन्नर मतदारसंघात किती प्रभावशाली आहे. पवारांचं नाव वगळून Junnar मध्ये राजकारण होऊच शकत नाही असा स्थानिक राजकीय जाणकारांचा दावा आहे आणि म्हणून विरोधी उमेदवार असून सुद्धा अतुल बेनके यांना शरद पवार यांच्या नावाची गरज पडली असा आरोप तेव्हा शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला होता. खरं तर तेव्हापासूनच सत्यशील शेरकर यांनी अतुल बेनके यांच्या विरोधात रान उठवायला सुरुवात केली होती. तसं पाहिलं तर मंडळी, जुन्नर तालुक्यातील शेरकर कुटुंब पूर्वीपासूनच राजकारणाशी जोडलं गेलेलं आहे. सत्यशील शेरकर यांचे चुलते स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर हे खेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाकडून खासदार होते. त्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. सत्यशील शेरकर यांचे वडील सोपान शेठ शेरकर यांनी देखील अनेक वर्ष विघ्नहर साखर कारखान्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. वडिलांच्या निधनानंतर कारखान्याच्या अध्यक्षपदाची धुरा सत्यशील शेरकर सांभाळत आहेत.
तसंच त्यांनी माजी संचालक म्हणून पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा कार्यभार सांभाळलेला आहे. Satyashil Sherkar हे मागील दोन वर्षांपासून जुन्नर विधानसभेसाठी तयारी करत होते. त्यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारात स्वतःला झोकून दिलं होतं. काँग्रेसकडून त्यांना उमेदवारीची अपेक्षा होती, पण जुन्नरमध्ये sharad pawar यांचा होल्ड असल्यानं ती जागा महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाला सुटणार अशी शक्यता होती. तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुम्ही तुतारी हाती घ्या असा आग्रह केला आणि पुढे पवारांनी सुद्धा जुन्नरमधला त्यांचा प्रभाव पाहता त्यांना आपल्या पक्षात घेतलं आणि त्यानंतर लागली जुन्नरमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीचे संकेतही दिले. पुढे जेव्हा Satyashil Sherkar यांचं नाव यादीत जाहीर झालं तेव्हा जुन्नर विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या साथीने ही लढाई आपण जिंकणार असा विश्वास सत्यशील शेरकरांनी व्यक्त केला. त्याआधी शेरकरांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी सचिव व प्रदेश प्रतिनिधी म्हणून काम केलेलं असल्यानं जुन्नरमधील काँग्रेस प्लस sharad pawar गटाची ताकद सध्या शेरकर यांच्या बाजूने आहे आणि म्हणून अजितदादांच्या अतुल बेनके यांच्या पुढे आता मोठं अवघड आव्हान निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. मंडळी, सध्या जरी अतुल बेनके यांच्या समर्थकांकडून निधी आणल्याचे आणि कामांचे दावे केले जात आहेत, पण तरीही sharad pawar यांना सोडल्याचा राग आणि विविध प्रश्नांवरून मतदारसंघात विद्यमान आमदारांबद्दल असलेली नाराजी, त्यामुळे बेनके ताक सुद्धा फेकून पितायत अशी गत आहे. म्हणजे कांदा धोरणावरून भाजप सरकारबद्दल जो राग कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आहे त्याला हवा मिळायला नको म्हणून बेनके त्यांच्या प्रचार सभेत किंवा बॅनरवर कमळ चिन्हाचा वापर करत नाही. जरी महायुतीत भाजप आणि अजितदादा गट एकत्र असले तरीही, कारण जुन्नर भागात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहे. मात्र तो शेतकरी भाजप सरकारच्या कांदा धोरणाबद्दल नाराज असून लोकसभेला सुद्धा त्याचा फटका भाजपला बसलेला होता आणि आता त्या नाराजीचा फटका आपल्याला बसू नये म्हणून अतुल बेनके यांनी विधानसभेच्या निवडणुकीत भाजप आणि कमळ यांना स्वतःच्या प्रचारापासून बाजूला ठेवल्याचं बोललं जात आहे. आणखी सांगायचं म्हणजे जुन्नर मतदारसंघात बिबट्यांच्या प्रश्नांवरून जनतेच्या भावना तीव्र आहेत. दुर्गम आदिवासी भागातील पाणी प्रश्न अद्याप कायम आहे. पर्यटन वाढीसाठी लोकप्रतिनिधींनी अधिक प्रयत्न करावेत अशी लोकांची अपेक्षा आहे. तसंच बागायती पट्टा असल्यानं शेतीमालावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाची, दर्जेदार रस्त्यांच्या कामांची लोकांना अपेक्षा आहे. बिबट्यांचा प्रश्न तिथं सर्वात ज्वलंत असून गेल्या काही दिवसांपासून त्यासाठी जुन्नरमध्ये ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. बिबट्यांचा उपद्रव कमी करण्याची नागरिकांची मागणी जोर धरत आहे आणि याकडे लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही असा दावा सामान्य जुन्नरकर करतायत. आता या धर्तीवर अतुल बेनके थोडं बॅकफुटला गेल्याची चर्चा मतदारसंघात आहे. विशेष म्हणजे sharad pawar यांनी जुन्नरमध्ये सत्यशील शेरकरांसाठी तगडी फिल्डिंग लावलेली आहे. गावोगावी कार्यकर्त्यांचे मेळावे घेऊन संघटन पातळीवर मोर्चे बांधणी आणि बेरजेचं राजकारण सुरू आहे. महायुतीतील नाराज नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पवारांनी आपल्याकडे वळवलेलं आहे. कालच्या भाषणात मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या दुरावस्थेवरून त्यांनी विद्यमान आमदारांना धारेवर धरलं आणि तो मुद्दा त्यांनी एका दुःखद प्रसंगातून लोकांपर्यंत पोहोचवला.
आता पावसातल्या सभेसारखा त्या सभेचा इम्पॅक्ट पडला तर शेरकरांच्या साथीनं sharad pawar Junnarमध्ये बेनकेंच्या अडचणी वाढवणार हे नक्की. दरम्यान बेनके अजितदादांसोबत गेल्यानं शेवटी ज्यांना मोठं केलं त्यांनीच पवारांची साथ सोडली याची कुठेतरी खंत पवार समर्थकांच्या मनात खदखदत असल्यानं पवार त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार हे नरेशन Junnarमध्ये बिल्ड झाल्याचं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Junnarमध्ये Satyashil Sherkar Atul बेनकेंना भारी पडतील का? कोण होईल Junnarचा पुढील आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.